एखादा सिनेमा पाहिला आणि त्यातली एंडिंग ही आपल्या मनासारखी झाली नाही तर आपला मूड ऑफ होतो आणि आपल्या मनासारखी एंडिंग झाली असती तर किती छान झालं असतं, हाच विचार आपण सतत करत असतो. पण काय करणार, सिनेमा रिलीज झालाय, कसं काय सीन बदलणार, बरोबर? पण मी तुम्हाला सांगितलं की AI मुळे हे सुद्धा शक्य झालंय तर? होय, रांझण हा चित्रपट आठवतोय ना? धनुषचं एकतर्फी प्रेम आणि शेवटी त्याचा मृत्यू. हा शेवट लोकांच्या काळजाला अतिशय भिडणारा होता. पण आता तब्बल 12 वर्षानंतर हा चित्रपट पुन्हा थिएटरमध्ये येतोय आणि यावेळी AI वापरून शेवटच बदलला गेलाय. होय, आता उन्नी म्हणजेच धनुष शेवटी मरत नाही, तर क्लायमॅक्स हा हॅपी एंडिंगने बदललाय. हे कळताच खुद्द दिग्दर्शक आनंद एल राय आणि इंडस्ट्रीतील अनेकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. दिग्दर्शक म्हणाले, कथेची कुठलाही सल्ला न करता हा बदल केला गेलाय आणि हे केवळ कमाईसाठी. तर गीतकार वरुण ग्रोव्हर बोललेत की कुणाच्या तरी काकांना दुःखद शेवट आवडला नाही म्हणून AI वापरून शेवट बदलतोय. मात्र यावर इरोज इंटरनॅशनल म्हणतं की हा फक्त एक नवा क्रिएटिव्ह प्रयोग आहे, बदल नाही. पण प्रश्न असा आहे की आता AIने केलेला शेवट हा खरंच हृदयाला भिडतो का, की मूळ भावनाच हरवते? तुम्हाला काय वाटतं, रांझणाचा क्लायमॅक्स बदलणं योग्य आहे का?